भुसावळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 अ मधून महिला राखीव गटातून प्रीती मुकेश पाटील या बिनविरोध निवडून आल्यानं भुसावळ शहरातील राजकारणात खळबळ उडालेली आहे. आज नामनिर्देशन पत्र छाननीच्या दिवशीच हा विजय मिळवल्यानं भारतीय जनता पक्षाचं मनोबल वाढलेलं आहे. दरम्यान प्रीती मुकेश पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्षातर्फे सारिका युवराज पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांना पक्षानं दिलेला एबी फॉर्ममध्ये त्रुटी आढळून आल्यामुळं निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पाटील यांनी बाद ठरवल्याची माहिती मुकेश नरेंद्र पाटील यांनी दिलेली असून आणि विरोधात इतर कोणीही अपक्ष उमेदवार शिल्लक नसल्यानं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार प्रीती मुकेश पाटील या बिनविरोध निवडून येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जळगाव जिल्ह्यातून भाजपनं भुसावळ नगर परिषदेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच बिनविरोध विजय मिळवून खातं उघडलं असून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांसह विरोधकांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.